नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जमीन मोजणीसाठी स्थानिक मंजुरी जी आहे ते आवश्यक असणार आहे आणि भूमी अभिलेख विभागाकडून जी काही माहिती मिळाली आहे, तर लक्षात घ्या की वहिवाटीच्या मापनासाठी आता नवीन नियम जे त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जसं की पोट हिस्स्याची मोजणी करायची आहे तर आता महापालिका, नगरपालिका अथवा स्थानिक नियोजन प्राधिकरणाकडून या ठिकाणी तात्पुरते जे काही रेखांकन या ठिकाणी मंजूर करून घेणं भूमी अभिलेख विभागाने या ठिकाणी बंधनकारक केलेलं आहे. त्यानंतरच तुमचा मोजणीचा अर्ज दाखल करून पोट हिस्स्याची जी काही मोजणी ती केली जाणार आहे. या निर्णयामुळे वहिवाटीनुसार मोजणी करून जमिनीच्या तुकड्यांमुळे होणारे वाद, त्यावर होणारी जी काही बेकायदा बांधकामं, त्याचबरोबर त्यातून होणारे व्यवहार आणि त्यामुळे नागरिकांचे जे काही होणारं नुकसान टाळणे या ठिकाणी शक्य होणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या की महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 आणि एकत्रितकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीनुसार जसे की कोणताही विकास करण्यापूर्वी सक्षम प्राधिकरणाची जी काही परवानगी घेणं या ठिकाणी आवश्यक आहे. परंतु शहरांच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर बेकायदा जमिनीचे जे काही तुकडे पाडले जातात, तसेच वहिवाटीची जी काही त्यांची मोजणी करून त्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या ठिकाणी सादर करून बांधकाम परवानगी घेतली जाते. त्यातूनच जसं की बेकायदा खरेदी विक्रीचे जे काही व्यवहार आणि अनधिकृत इमारती तयार होण्याचे जे काही प्रमाण या ठिकाणी वाढत आहे. तर लक्षात घ्या की ज्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे जसं की जमाबंदी आयुक्त व भूमी अभिलेख विभागाचे संचालक डॉक्टर सुहास दिवसे यांनी याबाबतचे जे काही परिपत्रक काढले. तर अशी आहे नवीन प्रक्रिया. तर नवीन प्रक्रिया कशी आहे लक्षात घ्या की भूमी अभिलेख विभागानं तात्पुरत्या मंजूर नकाशाच्या आधारे जागेची जी काही मोजणी करून स्थानिक विकास प्राधिकरणाकडे या ठिकाणी अहवाल पाठवणे. त्यानंतर जसं की महापालिका, नगरपालिका प्राधिकरणे या नियमानुसार जसं की तपासणी करून नकाशाला अंतिम मान्यता या ठिकाणी देईल. त्यानंतर जसं की याची जी काही प्रत आहे ती भूमी अभिलेख विभागाकडे सीमांकन व दुरुस्तीसाठी पाठवेल. त्यानंतर जसं की भूमी अभिलेख विभाग सीमांकन आणि त्याचबरोबर जसं की अभिलेख दुरुस्तीची जी काही कार्यवाही या ठिकाणी करेल. त्यानंतर जसं की लक्षात घ्या की जेणेकरून भूमी अभिलेख विभागातील रेकॉर्डला देखील याची नोंद घेऊन नकाशा जसं की बदल केले जाणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा फायदा नेमका काय होणार आहे तर लक्षात घ्या की जमिनीच्या हद्दी आणि क्षेत्रांबाबतीत जसं की वाद निर्माण होण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण या ठिकाणी कमी होईल. त्याचबरोबर भूखंड आणि सदनिका खरेदी करणाऱ्यांचे जे काही होणारे नुकसान आहे ते नुकसान या ठिकाणी टळेल. त्याचबरोबर जसं की यूडीसीपीआर'मधील तरतुदींनुसार 4 चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या भूखंडातील 20% जागा अल्प, त्याचबरोबर अत्यल्प उत्पन्न गटासाठी या ठिकाणी राखीव ठेवण्याच्या नियमाची जी काही काटेकोर अंमलबजावणी या ठिकाणी करणे शक्य होईल. त्याबरोबर जसं की लक्षात घ्या की वहिवाटीची काही मोजणी करून त्यावर बांधकाम करणाऱ्यांच्या प्रकाराला करणाऱ्याच्या जे काही प्रकार आहेत त्या प्रकाराला या ठिकाणी आळा बसेल. तर एकंदरीत बोलायचं झालं तर लक्षात घ्या की वहिवाटीच्या मापनासाठी जसं की आता नवीन नियम जे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, एकंदरीतच जमीन मोजणीसाठी आता स्थानिक मंजुरी जी आहे ती आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती एकंदरीत तुम्हाला कशी वाटली आणि या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.